नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. उन्हाळा चालू आहे आणि घराघरात वाळवणीचे पदार्थ बनवले जातात. तर मीही आज इथे आंबोशी बनवलेली आहे कच्च्या कैरींपासून. तर ही कशी बनवली ते आज मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. पण व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपीज व्हिडिओज पाहण्यासाठी. चला बनवूया आपण आंबोशी. तर इथे मी मार्केटमधूनच कैरी कटिंग करून आणलेली आहे. हे बघा, तर दिसायला तुम्हाला ही पिवळी पिवळी दिसते, पण ती पिकलेली नाही आहे, ती कच्ची आहे आणि चवीला खूप आंबट आहे. तर सगळ्यात आधी मी ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यात फोडी कैरीच्या आणि त्या एका चाळणीमध्ये काढून घेतल्यात. आता ह्यातलं पाणी सगळं काढायचं आहे आपल्याला, त्यामुळे चाळणीमध्येच तुम्ही त्यातलं पाणी सगळं निघेपर्यंत त्या ठेवू शकता किंवा एका कॉटनच्या कपड्यामध्ये कैरी पुसून काढा. तर इथे मी ज्या कैरीच्या फोडी घेतल्यात त्या पुसून घेतलेल्या आहेत कॉटनच्या कपड्यामध्ये आणि आता एका परातीमध्ये पेपर ठेवून त्याच्यामध्ये मी त्या कैरी काढून घेतल्यात, कैरीच्या फोडी. आणि आता वरनं मीठ घालायचं आहे, तर मीठ भरपूर प्रमाणात घालायचं. तर इथे मी 3 चमचे मीठ घातलं आहे. आता हे मिक्स करून घेऊया, या कैरीला व्यवस्थित लावून घेऊया. त्यानंतर वरनं मी पुन्हा एकदा आणखी 2 चमचे मीठ घालते आणि हे पण मीठ आता व्यवस्थित लावून घ्यायचं. मिठाचं प्रमाण थोडं जास्तच घ्यायचं आहे. चोळून घेतल्यात कैरीच्या फोडी. आता ह्या आपल्याला कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. तर मी आता माझ्या गॅलरीमध्ये हे बघा एक कपडा इथे अंथरून घेतला आहे आणि त्याच्यावरती आता एक एक फोड अशी ठेवून देते. तर सकाळी 9 वाजलेत, अजून पुरेसं ऊन नाही आलेलं माझ्या गॅलरीमध्ये, पण ह्या कडक उन्हामध्ये वाळवायच्या आहेत. तर ह्या 4 ते 5 दिवस आपल्याला वाळवून घ्यायच्या आहेत. तर आता फोडी बघा किती मोठ्या आहेत, पण वाळल्यानंतर त्या पूर्ण अशा बारीक होतील, पूर्ण त्यातला पाण्याचा अंश निघून जाईल. तर हे बघा अजून अर्धच ऊन आलंय. तर हे दिवसभर उन्हामध्ये वाळवायचं आहे, असं 4 दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. 4 दिवसानंतर या पूर्ण वाळलेल्या असतील आणि कमी झालेल्या दिसतील आपल्याला. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अशा आपण वाळवणीच्या आंबोशी बनवून ठेवू शकतो आणि मग त्या कधीही आपल्याला मच्छीच्या सारामध्ये वापर त्याचा करता येतो. तर हे बघा 4 दिवसानंतर मी तुम्हाला दाखवते. हे बघा आपल्या कैरी किती बारीक झाल्या त्या फोडी, कैरीच्या फोडी. आपली आंबोशी मस्त तयार झाली आहे, पूर्ण पाण्याचा अंश यातून निघून गेला आहे. आता हे ठेवायचं आहे आपल्याला, पण त्याआधी आपल्याला ह्याच्यामध्ये पुन्हा आणखी थोडंसं मीठ घालायचं आहे. तर हे बघा, मी दाखवते तुम्हाला. हे बघा, पूर्ण वाळलेल्या आहेत आणि ह्याच्यामुळे ना मच्छीच्या साराला खूप छान टेस्ट येते. मग ती सुकी मच्छी असू द्या किंवा ओली मच्छी असू द्या, कुठल्याही मच्छीच्या सारामध्ये ही आंबोशी वापरू शकता किंवा आपण तिखट डाळ जी बनवतो त्याच्यामध्ये टाकलं तरी देखील उत्तम चव येते डाळीला. तर आता वरनं मी आणखी एक 2 चमचे मीठ घातलंय, ते पण मिक्स करून घेते, व्यवस्थित लावून घेते फोडीना आणि त्यानंतर ही बरणीमध्ये भरून ठेवायची आहे. ह्याला पाण्याचा हात लावायचा नाही, कारण मग ते मिठाचं पुन्हा पाणी होईल आणि त्या ओल्या होतील. त्यामुळे ठेवताना साठवून ठेवतो जेव्हा आपण बरणीमध्ये त्यावेळेस ती काळजी घ्यायची आहे, ओला हात त्याला लावायचा नाही. तर आजची ही वाळवणीची रेसिपी, आंबोशीची रेसिपी छोटीशी रेसिपी आहे पण खूप महत्त्वाची आहे आणि त्यामुळे ही मला तुमच्याशी शेअर करायची होती. तर आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. कैरीचा सीझन आहे तर नक्की कैरी आणा आणि अशा प्रकारे आंबोशी बनवून ठेवा. पावसाळ्यापूर्वी तुमच्या वाळवणीच्या पदार्थांमध्ये ही देखील एक वाळवणीची रेसिपी नक्की बनवून ठेवा. नक्की अशा प्रकारे आंबोशी बनवून ठेवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या रायगड कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान रेसिपीमध्ये, व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, टेक केअर. मस्त खा आणि स्वस्थ रहा.